डोळ्याला गॉगल, डोक्यावर गमजा, पांढरा सदरा आणि हातात बैलगाडीचा कासरा, रावसाहेब दानवेंचा प्रचाराचा बैलगाडा. परभणी लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असून त्या अनुषंगाने प्रत्येक उमेदवार आपापल्या मतदारांना आवाहन करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करताना दिसतोय. अशाच पद्धतीचा एक हटके अंदाज आज रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा पाहायला मिळाला. डोळ्यावर गॉगल, डोक्यावर गमजा आणि हातात बैलगाडीचा कासरा घेत रावसाहेब दानवेंनी आज बैलगाडीतून प्रचार केला. त्यावेळी त्यांच्या मागे परभणीचे उमेदवार महादेव जानकर आणि आमदार मेघना बोर्डीकर या देखील होत्या. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आज परभणीच्या सेलू तालुक्यात होते. त्यावेळी त्यांनी चारठाण येथे बैलगाडीतून फेरी मारली. या गाडीत महायुतीचे उमेदवार महादेव जानकर तसेच मेघना अम बोर्डीकर आमदार या बसल्या होत्या. हातात कासरा धरून रावसाहेब दानवे हे बैलगाडी चालवत होते, तर त्यांच्या पाठीमागे महादेव जानकर उभे होते. आजूबाजूने सर्व पदाधिकारी कार्यकर्ते घोषणा देत होते. शिट्टी वाजवत सर्वांनी महादेव जानकर यांना मतदान करण्याचं आवाहन यावेळी केलं. महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर हे परभणी लोकसभेच्या रिंगणात असून ते शिट्टी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे संजय जाधव हे उमेदवार आहेत. Bureau report, S B N Marathi, Parbhani.